नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या नागरिकशास्त्र पुस्तकातील आपला स्थानिक कारभार हा धडा ऐकवणार आहे. आपले घर आपण स्वच्छ नीटनेटके ठेवतो, ते सुंदर दिसावे असे आपल्याला वाटते. आपले गाव म्हणजे जणू काही एक भले मोठे घरच असते. गावे स्वच्छ, नीटनेटके आणि सुंदर झाली की आपोआप देशही तसाच होईल, कारण अशी अनेक गावे आणि शहरे मिळूनच तर देश होतो. गाव स्वच्छ व नीटनेटके राहावे म्हणून गावातील रस्त्यांची रोज झाडलोट झाली पाहिजे. केर कचरा टाकण्यासाठी ठिकठिकाणी कचऱ्याच्या कुंड्या असल्या पाहिजेत. सांडपाणी वाहून जाण्याची व्यवस्था असली पाहिजे. रस्ते चांगले असले पाहिजेत. रात्री रस्त्यांवर दिव्यांचा प्रकाश असला पाहिजे. गावात शाळा, दवाखाना, बाजार यांची व्यवस्था असली पाहिजे. मुलांना खेळण्यासाठी मैदाने, बाग बगीचे असले पाहिजेत. स्वच्छ पाणी पिण्यासाठी शुद्ध पाणी तर आपल्याला रोजच लागते, तेव्हा गावात पाणी पुरवठ्याची व्यवस्था असली पाहिजे. या निरनिराळ्या सुखसोयींमुळेच आपले गाव नीटनेटके, सुंदर व सर्वांनाच सुखावह होईल. हे सगळे करण्यासाठी आपल्या गावाचेच एक मंडळ असणे सोयीचे होईल. आपल्या देशात अनेक गावे आहेत. काही गावे छोटी आहेत, काही मोठी आहेत. छोट्या गावाला खेडे म्हणतात, त्यापेक्षा मोठ्या गावाला नगर म्हणतात, नगरापेक्षा मोठ्या गावाला महानगर म्हणतात. खेड्याचा स्थानिक कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत असते, नगरासाठी नगरपालिका असते, महानगरासाठी महानगरपालिका असते. या स्थानिक मंडळाची आपण आता ओळख करून घेऊ. ग्रामपंचायत. आपल्या भारतात खेड्यात राहणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठी आहे. खेड्यांचा विकास झाला तरच देशाची प्रगती होईल. आपल्या गावाच्या गरजा काय आहेत हे गावकऱ्यांना माहीत असते. गावकऱ्यांनीच त्या भागवायच्या ठरवले तर त्या वेळेवर आणि चांगल्या रीतीने पूर्ण होऊ शकतात. आपल्या गावाचा कारभार आपणच चालवण्यात गावकऱ्यांना आनंद वाटतो. तो त्यांचा हक्कच आहे. हा हक्क गावकरी कसा बजावतात हे आपण पाहू. खेड्यातील सर्व स्त्री पुरुषांची मिळून ग्रामसभा तयार होते. ग्रामसभेत भाग घेण्यासाठी व्यक्तीच्या वयाची 18 वर्षे पूर्ण झालेली असली पाहिजेत. वर्षातून 6 वेळा ग्रामसभेची बैठक भरते. गावातील 18 वर्षांवरील सर्व स्त्री पुरुष दर 5 वर्षांनी आपल्यातील काही लोकांची निवड करतात. या निवडून आलेल्या लोकांची मिळून ग्रामपंचायत तयार होते. ग्रामपंचायतीत कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 17 सभासद असतात. त्यापैकी काही जागा स्त्रियांसाठी तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी राखीव ठेवल्या जातात. ग्रामपंचायतीचे सभासद असल्यापैकी एकाची सरपंच म्हणून निवड करतात. ग्रामपंचायतीची सभा भरते तेव्हा सरपंच तिचा अध्यक्ष असतो. ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी एक ग्रामसेवक असतो.
गावकऱ्यांना तो बी बियाणे आणि खते कशी वापरावी याची माहिती सांगतो. लागवडीच्या नव्या पद्धतींची माहिती देतो. तसेच आरोग्याची काळजी घेण्याविषयी सूचना करतो. तो गावकऱ्यांची हर प्रकारे सेवा करतो, म्हणून त्याला ग्रामसेवक म्हणतात. ग्रामसेवक गावकऱ्यांचा मित्र असतो. ग्रामपंचायत अनेक कामे करते. गावात रस्ते बांधते आणि त्यांची देखभाल करते. रस्त्यावर दिव्यांची सोय करते. गाडी तळाची सोय करते. गावचा बाजार, राष्ट्रीय उत्सव, जत्रा, उरूस यांची व्यवस्थाही ग्रामपंचायतीकडे असते. गावात झालेल्या विवाहांची नोंद ग्रामपंचायत ठेवते. तसेच गावातील जन्ममृत्यूची नोंद ठेवते. गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचे काम ग्रामपंचायतीकडे असते. गावकऱ्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करते. ग्रामपंचायत पिण्याच्या पाण्याची सोय करते. गावात साथीचे रोग पसरू नयेत म्हणून काळजी घेते. लोकांना लस टोचण्याची व्यवस्था करते. गावातील सर्वांना शिक्षण मिळायला हवे म्हणून ग्रामपंचायत शाळेसाठी सोयी पुरवते. शेतीची सुधारणा करते. गावाच्या परिसरात झाडे लावणे ही कामे ग्रामपंचायत करते. गावातील पशुधन सुधारावे याकडे लक्ष पुरवते. गायरानाची आणि कोंडवाड्याची व्यवस्था पाहते. ही सर्व कामे करण्यासाठी खर्च येतो. ग्रामपंचायतीला त्यासाठी पैसा लागतो, म्हणून ग्रामपंचायत कर गोळा करते. ग्रामपंचायत साऱ्या गावासाठी असते. ग्रामपंचायतीचे सभासद केलेल्या कामाची ग्रामसभेला माहिती देतात. लोकांच्या अडीअडचणी समजून घेतात. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. या गोष्टी करणे ही ग्रामपंचायतीच्या सभासदांची जबाबदारी असते. गावकऱ्यांनी त्यासाठी त्यांना निवडून दिलेले असते. नगरपालिका. नगराचा कारभार पाहण्यासाठी नगरपालिका असते. नगरपालिकेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. वयाची 18 वर्षे पूर्ण झालेल्या सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क असतो. निवडणुकीसाठी नगराचे अनेक भाग पाडलेले असतात. त्यांना प्रभाग म्हणजे वॉर्ड असे म्हणतात. प्रत्येक प्रभागातील मतदार आपले प्रतिनिधी निवडून देतात. निवडून आलेल्या प्रतिनिधीस नगरसेवक म्हणतात. निवडून आलेल्या प्रतिनिधींची मिळून नगरपालिका बनते. नगरातील सर्व मतदार प्रत्यक्ष मतदानाने नगरपालिकेचा अध्यक्ष निवडतात. नगरपालिकेच्या अध्यक्षास नगराध्यक्ष म्हणतात. नगरपालिकेचा रोजचा कारभार पाहण्यासाठी एक मुख्य अधिकारी आणि काही इतर अधिकारी असतात. लोकांच्या सुखसोयींसाठी नगरपालिका अनेक कामे करते. रस्ते बांधते, रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम करते, रस्त्यांवर दिव्यांची सोय करते, आग विझवण्यासाठी साधने तयार ठेवते. शहरात बाग बगीचे, खेळाची मैदाने, पोहण्याचा तलाव, नाट्यगृह, वाचनालय, वस्तुसंग्रहालय अशा सुखसोयी पुरवते. नगरपालिका पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करते. रस्ते आणि गटारे साफ ठेवते. रोगांच्या साथी पसरू नयेत म्हणून लस टोचण्याची व्यवस्था करते.
नगरपालिकेचा दवाखानाही असतो. लोकांचे आरोग्य चांगले राहावे याची नगरपालिका काळजी घेते. नगर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी नगरपालिका झटते. नगरपालिका बालवाडी आणि प्राथमिक शाळा चालवते. काही नगरपालिकांच्या माध्यमिक शाळा व काहींची तांत्रिक विद्यालयेही असतात. तांत्रिक विद्यालयांत व्यवसाय शिक्षण दिले जाते. नगरपालिकेला खूप कामे करावी लागतात. ही कामे करण्यासाठी नगरपालिकेत वेगवेगळ्या समित्या असतात. कामांचा व्याप मोठा म्हणजे खर्चही मोठा. लोक नगरपालिकेला जे कर देतात त्यातून नगरपालिका हा खर्च करते. लोकांच्या हितासाठी काम करणे हे नगरपालिकेचे कर्तव्य असते. महानगरपालिका. महानगराचा स्थानिक कारभार पाहण्यासाठी महानगरपालिका असते. महानगरपालिकेची रचना बरीचशी नगरपालिकेच्या रचनेसारखीच असते. महानगरातील मतदार दर 5 वर्षांनी त्यांचे प्रतिनिधी निवडतात. हे प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात. महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर म्हणतात. महानगरपालिकेचा दररोजचा कारभार पाहण्यासाठी एक प्रमुख अधिकारी असतो. त्याला महानगरपालिका आयुक्त म्हणतात. आयुक्ताच्या मदतीला आरोग्याधिकारी, शिक्षणाधिकारी असे वेगवेगळे अधिकारी असतात. रस्ते बांधणे, त्यांची दुरुस्ती, पाणी पुरवठा, आरोग्य व शिक्षणाची व्यवस्था अशी अनेक कामे नगरपालिका करते. हे आपण पाहिले आहे. महानगरपालिकेला सुद्धा ही कामे करावी लागतात, पण त्यांचा व्याप मात्र खूपच मोठा असतो. महानगरातील कारखाने वाढत असतात. लोकवस्ती सुद्धा झपाट्याने वाढत असते. त्यामुळे परिसरातील वातावरण दूषित होत असते. राहण्याची जागा, आरोग्य, पाणी पुरवठा, वाहतूक, शिक्षण व्यवस्था अशा सोयी मोठ्या प्रमाणात कराव्या लागतात. महानगरात लोकांना कामासाठी दूर अंतरावर जावे लागते. त्यासाठी बस सेवेची गरज असते. या सर्व कामांसाठी महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या समित्या असतात. महानगरपालिकेचा अवाढव्य कारभार चालवण्यासाठी खूप खर्च येतो. त्यासाठी महानगरपालिका वेगवेगळे कर गोळा करते. भल्या मोठ्या शहरांचा कारभार सुरळीतपणे पार पाडणे ही तेथील महानगरपालिकेची जबाबदारी असते. स्थानिक संस्था आणि आपण. स्थानिक कारभार ज्या त्या गावच्या लोकांनी पाहावा हेच केव्हाही योग्य आहे, कारण गावच्या सोयी गैरसोयींची कल्पना गावकऱ्यांनाच असते. आपला स्थानिक कारभार आपणच पाहण्याचे शिक्षण आपल्याला या संस्थांमुळे मिळते. स्थानिक कारभाराचे शिक्षण व अनुभव मिळण्यावर आपल्या देशाच्या लोकशाहीचे यश अवलंबून आहे. स्थानिक संस्थांनी चांगले काम केले तर देशाचा कारभार चांगला चालेल. यासाठी आपण या संस्थांचा कारभार कसा चालतो हे नीट समजून घ्यावयास पाहिजे. ग्रामपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका या संस्थांना लोकांनी सहकार्य करायला हवे. त्याशिवाय त्यांचा कारभार योग्य रीतीने चालणार नाही. प्रतिनिधींवर कामे सोपवून नागरिकांनी स्वस्थ बसणे योग्य ठरणार नाही. प्रत्येकाने जबाबदारीने वागायला हवे.
केर कचरा कचऱ्यांच्या कुंडीतच टाकला पाहिजे. गावातील विहिरी, हौद, तळी आणि नदी यांचे पाणी स्वच्छ राहील याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर गावाचे आरोग्य बिघडेल. संसर्गजन्य आजार झाला तर पोहण्याच्या तलावात पोहू नये. गावातील बाग बगीचे, कारंजी अशा गोष्टी गावाची शोभा वाढवतात, त्यांचे जतन करावे. नागरिकांनी कर वेळेच्या वेळेला भरले पाहिजेत, नाहीतर कामे अडून राहतील आणि त्यातून आपली सर्वांचीच गैरसोय होईल. गावाच्या कामात लहान मुला मुलींचीही मदत होऊ शकते. ही मदत आपण कशी करणार? आपण आपले घर, आपला वर्ग आणि आपली शाळा स्वच्छ ठेवावी, शिस्तीने वागावे, रस्त्यावर आणि बागेत कचरा टाकू नये, आपला परिसर स्वच्छ ठेवावा, झाडे लावावीत, त्यांची निगा राखावी, सार्वजनिक नळ उघडा राहिला तर तो बंद करावा, पाण्याचा काटकसरीने वापर करावा. तर मित्रांनो, हा होता इयत्ता तिसरीच्या जुन्या नागरिकशास्त्र पुस्तकातील धडा. असेच आपल्या इतिहास, नागरिकशास्त्र आणि मराठी बालभारती पुस्तकातील धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले विचार कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.